तर इकडे आज काकू बनवणार आहे Misal pav. तर इकडे घेतलेत वाटाणे घेतलेत, चणे घेतलेत, मिक्स घेतलेत वाटाणे चणे. त्यानंतर इकडे मसाला घेतलेत, कोथिंबीर घेतले, त्यानंतर हा वाटप घेतलाय आणि आता काकूने टाकलाय तो इकडे लसूण टाकले, इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतले, राई टाकले आहे याच्यामध्ये. आता कढीपत्ता टाकलाय, त्याच्यामध्ये आता हळद टाकून घेते आणि लाल तिखट, तर लाल तिखट टाकून घेतलंय. आता घेतलंय आपलं वाटप तयार केलं होतं ते टाकून घेतलंय. आता गरम मसाला पावडर टाकून घेते. आणि आज बनवणार आहे आपण चुलीवर बनवणार आहे गावी मस्तपैकी झणझणीत मिसळ बनवणार आहे. चुलीवरची मिसळ जरा मस्तच वेगळीच लागते गॅसपेक्षा. खोबरं टाकून घेतलेलं इकडे, ग्रेव्ही आहे ती जास्त होण्यासाठी, मस्त गरगरीत होण्यासाठी. आता इकडे टाकणार आहे वाटाणे, मसाला झाला आपला फिरून सर्व, तर वाटाणे टाकून घेते.
चला रेडी झाले, काकूने मस्तपैकी बनवले. त्यानंतर तरी पण पाहू शकता मस्तपैकी तरी इकडे वास पण मस्त आलाय मिसळला. तर Misal pav भरायची तयारी चालली आहे इकडे, वाढायची तयारी चालली आहे इकडे. तर इकडे प्लेट भरतायत, काकू आहे, भैया आहे, हे दादू आहे. तर आपली प्लेट अशी तयार झालेली आहे मिसल पावची मस्तपैकी. इकडे रस्सा आहे.
इकडे इथे नको कलर येऊन दे तिकडे.
कमी पडले दिशी दिशी कमी पडले.
नाही ग
नव हवेचा हाणतो असा बोलतो. आधी माणसं बसले.
आहे. हे इकडे सर्व बन बसले जिला. कसं झालंय ग? हे आई पण इकडे बसले, काकू पण आहे आणि इकडे बाई आहे आणि मी पण आता घेतो. चला तर मग.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.